Mera Saaya हा सिनेमा एकोणीसशे सहासष्टचा. jhumka gira re bareli ke bajarme हे या सिनेमातील अतिशय गाजलेलं गाणं. या गाण्यात बरेलीच्या बाजारात नायिकेचा झुमका हरवलाय, पण चोपन्न वर्षांनी तो सापडला. आता तो पाहायला बरेलीला जावं लागेल. बरेली हे उत्तर प्रदेशातील एक शहर. चोपन्न वर्षापूर्वी केवळ या गाण्यामुळे संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्धीला आलं. त्याबद्दल बरेली विकास प्राधिकरणाने शहरातील एन एच चोवीस वर झिरो पॉइंट येथे एक झुमका उभा केलेला आहे. त्याची उंची चौदा फूट व वजन दोनशे किलोग्रॅम आहे. पितळ व तांब्याचा हा झुमका बनवला आहे गुडगावच्या एका कारागिरानं. त्याची किंमत आहे अठरा लाख रुपये. या ठिकाणाचं नाव आहे झुमका तिराहा. चोपन्न वर्षांनी म्हणजे दोन हजार वीस मध्ये झुमक्याचे हे स्मारक उभे राहिले आणि आता पर्यटकांचे आकर्षण स्थळ झाले आहे. या गाण्याचे गीतकार आहेत राजा मेहंदी अली खान आणि गायिका आशा भोसले. संगीतकार मदन मोहन. पडद्यावर गीत सादर केलंय बहारदार नृत्य करून दिवंगत साधनाने. Mera Saaya हा एकोणीसशे सहासष्टचा चित्रपट, तो एकोणीसशे चौसष्टच्या पाठलाग या मराठी चित्रपटावरून काढण्यात आला. मूळ सिनेमाच्या कथेशी गाण्यातील बरेली या शहराचा दुरान्वयही संबंध नाही, पण बरेली गावामध्ये झुमका पडल्याची कहाणी मात्र अगदी खरी आहे आणि त्या कहाणीचा संबंध आहे अमिताभ बच्चन परिवाराशी. अमिताभ बच्चन यांचे पिताश्री हरिवंशराय बच्चन व मातोश्री तेजी, त्यांच्या माहेरचं आडनाव सुरी, यांची पहिली भेट बरेलीला एका नातेवाईकाच्या लग्नात झाली. त्यावेळी झालेल्या एका घरगुती कार्यक्रमात हरिवंशराय यांना एखादी कविता म्हणण्याचा आग्रह झाला. त्यांनी कविता अतिशय सुंदररित्या सादर केली. ती ऐकून तेजी यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हरिवंशराय यांचे डोळे तेजी यांची ही अवस्था पाहून भरून आले. या पहिल्या कविता भेटीचं रूपांतर नंतर एका प्रेमकथेत झाले. पण त्यांच्या लग्नाची बातमी येत नसल्याने सारे मित्र नेहमी चौकशी करत. गीतकार राजा मेहंदी दोघांचेही चांगले मित्र होते. त्यांनी पण एकदा तेजी यांना याबाबत विचारले, तेव्हा त्यांचे लक्ष दुसरीकडे वेधण्यासाठी त्या म्हणाल्या, मेरा झुमका तो बरेली के बाजार में गिर गया है. लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी तेजी यांनी केलेले हे विधान राजा मेहंदी यांच्या अगदी डोक्यात बसले होते.
जेव्हा मेरा साया चित्रपटाची गाणी लिहायची वेळ आली तेव्हा त्यांना तेजी यांच्या या वाक्याची आठवण झाली. त्या वाक्यावर त्यांनी हे गाणं पूर्ण लिहिलं आणि या गाण्याने बरेली शहराला प्रसिद्धीच्या झोतात आणलं. त्याचे उतराई होण्यासाठी बरेली गावात चोपन्न वर्षांनी म्हणजे दोन हजार वीस साली हा हरवलेला झुमका उभा राहिलाय. सिनेमाची कथा वेगळीच आहे. या गाण्याचा व त्या बरेली गावाचा सिनेमाशी काहीही संबंध नाही. बरेलीमध्ये पहिली भेट झाली अमिताभ यांच्या माता-पित्याची. त्यांचाही या सिनेमाशी काही एक संबंध नाही. कशाचाही कशाशीही संबंध नसताना आज एका सिनेगीताचे, कलाकृतीचे असे अविस्मरणीय स्मारक उभे राहते ही आश्चर्यकारक घटना आपल्या बॉलिवूडमध्येच घडू शकते. त्यावेळचे हे प्रतिभावान कलाकार त्यांच्या स्पर्शानं कोणत्याही घटनेला व त्यावर आधारित कलाकृतीला अजरामर करून टाकत असत. अशा अनेक उदाहरणापैकी हे एक उदाहरण.